Garud Dham पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओबद्दल प्रथम माहिती मिळेल. हिंदू धर्मात कर्मकांडांनाही महत्त्व दिले जाते. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत व्यक्ती आयुष्यभर वेगवेगळे विधी करत असते. हिंदू धर्मात जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा त्या व्यक्तीच्या अंतिम संस्काराबाबत काही नियम परंपरेनुसार पाळले जातात. असे केल्याने मृत व्यक्तीचा आत्मा मुक्त होतो असे मानले जाते. मृत्यूनंतरच्या विधी न पाळल्यास त्याचा आत्मा पृथ्वीवर फिरतो असे म्हणतात. अंत्यविधीच्या नंतर दहाव्या किंवा बाराव्या दिवशी केस कापण्याची परंपरा आहे. यामागचे कारण काय आहे ते जाणून घेऊया. धर्मात गरुड पुराणात जन्म ते मृत्यू आणि नंतर पुढच्या जन्मापर्यंतच्या प्रवासासाठी पाप, पुण्य आणि चालीरीतींचे वर्णन केले आहे. एखाद्या नातेवाईकाच्या मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्य काही विधी करतात जेणेकरून मृताच्या आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळू शकेल. या प्रथांमध्ये नातेवाईकांना केस दान देणे किंवा त्यांचे मुंडण करणे देखील समाविष्ट आहे. गरुड पुराणात मुंडण करण्याच्या या परंपरेमागील काही महत्त्वाची कारणे सांगितली आहेत. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबातील सदस्यांनी त्याच्या डोक्याचे मुंडण करणे देखील मृत व्यक्तीबद्दल प्रेम आणि आदर व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. लोक मृत व्यक्तीबद्दल कृतज्ञता म्हणून त्यांचे केस कापतात, कारण केसांशिवाय सौंदर्य अपूर्ण आहे. मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांचे मुंडण आणि मुंडण करण्याच्या प्रथेमध्ये जे कुटुंबातील सदस्य नेहमी वेणी ठेवतात त्यांची कुंडी किंवा वेणी कधीही कापली जात नाही. हिंदू धर्मात ही वेणी कापण्याची तरतूद नाही. गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीचा आत्मा मृत्यूनंतरही शरीर सोडण्यास तयार नसतो. यमराजाची विनवणी करून ती यमलोकातून परतते आणि तिच्या कुटुंबाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करते. शरीराच्या कमतरतेमुळे ती तिच्याशी संपर्क साधण्यासाठी तिच्या कुटुंबातील सदस्यांच्या केसांची मदत घेते. त्यामुळे असे होऊ नये म्हणून घरातील सदस्य मुंडण करतात, जेणेकरून आत्मा त्यांच्या आसक्तीपासून मुक्त होऊ शकेल. मुलाचा जन्म आणि मृत्यूमुळे कुटुंबात सूतक पाळले जाते, म्हणजे काही दिवस घरातील सदस्यांना अपवित्र मानले जाते. मुंडण केल्यावरच सूतक पूर्णपणे संपते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.